नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करत आहे माझं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर मी आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी अशी साधी आणि सोपी recipe घेऊन आलेली आहे. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. तर मंडळी, आजची आपली recipe आहे vangyache kaap. हे आपण मस्त काळं वांगं आणलं आहे मार्केटमधून आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. वांगं अगोदरच धुवून घ्यायचं, काप केल्यावर ते पाण्यामध्ये टाकायचे नाहीत, नाहीतर मग ते परत आपल्याला पुसत बसावे लागतात. त्यामुळे आपण अगोदरच वांगं हे धुवून घ्यायचं आहे. vangyache kaap करताना हे एकदम पातळही vangyache kaap करायचे नाही आहेत. हे असं सर्व आपण vangyache kaap करून घेणार आहोत. तर आपले vangyache kaap करून रेडी आहेत. आता वांग्याच्या कापासाठी तयार होणारा मसाला, हे अर्धा चमचा गरम मसाला आहे, 1 चमचा धना पावडर आहे आणि 2 चमचे लाल तिखट आहे. हे आपण मिक्स करून घेऊ कापावर आणि आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. याचप्रमाणे आपण हे रव्यामध्ये फ्राय करणार आहोत. तर रव्यामध्येही आपण फ्राय करण्यासाठी रवा हा घेतलेला आहे. तर रव्यामध्ये देखील थोडासा मीठ चवीनुसार, त्यानंतर आपण थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तरीसुद्धा तुम्ही हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर आपण कोटिंगसाठी हे मिक्स करून मसाला लावला तर कोटिंग खूप छान लागतं आणि खूप छान चव येते. तर आपला हा मसाला पण रेडी झालेला आहे. आपण vangyache kaap ज्याला मसाला आपण लावून घेणार आहोत.
तर आपल्या वांग्याच्या कापांना मसाला आपण लावून रेडी केलेले आहेत. तसंच आपण इकडे हे रव्यामध्ये कोटिंग करणार आहोत. तर रव्यामध्ये थोडंसं मीठ आणि तिखट लाल घेतलेलं आहे मिक्स करून. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण रव्यामध्ये हे मिक्स केल्यावर खूप छान अशी चव येते त्याची. तर आपण आता हे फ्राय vangyache kaap हे डीप करून शॅडो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी एक फ्राय पॅनमध्ये आपण इकडे पॅन गरम करायला ठेवलेले आहे आणि आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. आपल्याला हे काप शॅडो फ्राय करायचे आहेत. असं 4-5 काप मी डीप करून घेतलेले आहेत. तेलही गरम झालेलं आहे, तर हे आपण असे फ्राय करायला सोडणार आहोत. असेच बाकीचे काप सर्व रव्यामध्ये कोट करून घ्यायचे आहेत. वांग्याचा मसाल्याला कोटिंग लागल्यामुळे हा रवा खूप छान असा वांग्याच्या कापांना कोटिंग खूप छान बसतं पाणी सुटल्यामुळे. तुम्ही पाहू शकता हे आपण इथे डीप फ्राय करत आहोत.
आणि इकडे आपण सर्व वांग्याच्या कापांना रव्याचं कोटिंग करून घेतलेलं आहे आणि पलटी करताना याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. आणि हे काप सर्व आपण मस्त असे पलटी करून घेणार आहोत. हे काप खायला खूप छान लागतात. जर तुम्हाला वांग्याची भाजी आवडत नसेल खायला तर हे तुम्ही काप करून एकदा खाऊन बघा, खूप छान चव असते आणि खूप छान लागतात. तर असेच सर्व काप आपण फ्राय करून घेणार आहोत. तर आपण हे पलटी मारल्यावर हे आपण टूथपिकने असे बघणार आहोत की काप आपले शिजलेत की नाही ते. आपले काप हे मस्त वगैरे शिजलेले आहेत. तर आता हे आपण काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले बटाट्याचे सर्व काप फ्राय करून झालेले आहेत. आपण गॅस आता बंद करणार आहोत आणि ही सर्व एक काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले vangyache kaap हे सर्व फ्राय करून झालेले आहेत आणि आपण आता गॅस बंद करून सर्व एक एक काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही vangyache kaap एकदा नक्की घरी करून पहा, खूप छान आणि मस्त लागतात. तर अशी ही आपली वांग्याच्या कापाची recipe तयार झालेली आहे. ही तुम्ही डाळ भातासोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर मंडळी, आपली recipe ही रेडी झालेली आहे. ही recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा भेटेन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.